नमस्कार, माझं नाव रोहिणी अजित पाटील. आमचा सई जुई महिला गृह उद्योग या नावाने व्यवसाय आहे आणि आम्ही मशीन मेड उडीद पापड आणि तिखट सांडगे बनवतो. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आम्ही कशा प्रकारे उडीद पापड बनवतो. आपण प्रथम लादी काढून घेतो आणि त्या ताई कसं हाताने त्या रोलला लादी लावतात बघा. थोडंसं तेल हाताला लावून अशा प्रकारे आपण ती लादी मशीनमध्ये त्या रोलखाली लावतो. हे बघा, अशा प्रकारे. आणि तसंच पुढं मग तिथून पुढे या अशा प्रकारे लाटलं जातं त्या रोलमधून. आणि या रोलखाली त्याच्यावरती छाप उठवले जातात, म्हणजे त्याचे डाय पडतात, गोल गोल राऊंडमध्ये पापड कट होतात अशा प्रकारे. असे गोल गोल कट होतात आणि त्यातूनच पुढे हे वेस्टेज आहे, लाटून गोल गोल असे उठल्यानंतरचे जे वेस्टेज साईडचं शिल्लक राहतं ते असं ते पाठीमागे येऊन पडतं. आणि हे गोल गोल राऊंडवाले पापड आहेत ते पुढं ड्रायरमध्ये वाळवण्यासाठी जातात. ही जी ताई आहे आपली ती त्यातलं वेस्टेज, खराब पापड, तुटलेले फुटलेले असे खराब जे पापड असतात ते बाजूला काढते. आणि हा बघा ड्रायर, हा ड्रायर आहे, यामध्ये पापड वाळतो. अशा प्रकारे तो वर्क करतो. हे बघा, पापड पडतायत. आणि असं आपण बघू शकतो की कसे पापड वाळून एकमेक खाली पट्ट्यावरती पडतायत ते. ही ड्रायरची पाठीमागची बाजू आहे, हे बघा. तर या ड्रायरमध्ये जवळजवळ सात ते आठ नऊ मिनटं पापड पट्ट्यांवरती फिरत असतो वाळण्यासाठी. हे बघा, हे किती मोठं आहे. हा ड्रायर आहे. जवळजवळ सात ते आठ मिनटं यातून पापड फिरतो आणि मग तो पुढं येऊन एका टपमध्ये, आपण टप लावला तिथं पुढं, तर त्या टपमध्ये येऊन वाळून बाहेर पडतो. कसा वाटला तुम्हाला आमचा पापड बनवण्याचा व्यवसाय? नक्की लाईक करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला.